सोलापूर जिल्हा दूध संघाच्या बेशिस्त कारभारामुळेच 50 कोटी रुपयांच्या कर्जाचा डोंगर उभा राहिल्याचा आरोप दूध संघ बचाव संघर्ष समितीनं केला आहे.
सोलापूर जिल्हा दूध संघाचा दैनंदिन कारभार अत्यंत बेजबाबदारपणे सुरू आहे. त्यामुळंच संघावर 50 कोटी रुपयांच्या कर्जाचा डोंगर उभा राहिल्याचा आरोप दूध संघ बचाव संघर्ष समितीनं मुख्यमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात केला आहे. संचालक मंडळामुळे संघाचं नुकसान होत असून तात्काळ संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासकांची नियुक्ती करावी अशी मागणीही करण्यात आली आहे. 8 जुलैच्या संचालक मंडळाच्या बैठकीत 8 पैकी 7 शीतकरण केंद्रे बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयामुळे जिल्ह्यातील तब्बल 382 प्राथमिक सहकारी दूध उत्पादक संस्थांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाल्याचं निवेदनात म्हटलं आहे. नुकसानीला जबाबदार संचालक आणि अधिकाऱ्यांवर कलम 88 अन्वये प्रक्रिया सुरू होती, मात्र राजकीय तडजोडीपोटी स्थगिती आणल्याचं निवेदनात म्हटलं आहे. तर संचालक मंडळानं भ्रष्टाचार न करता दूध संघ चालवला आहे. संघर्ष समितीचे लोक इतर संस्थांकडे दुर्लक्ष करून संघाला दमदाटी करून अधिक फायदा मिळवण्याचा प्रयत्न करतात. तोट्यात संघ चालवण्याची आमची मानसिकता नाही. नफा मिळवण्यासाठी खाजगी संघ जे काही करतात ते दूध उत्पादकांना अधिकचा दर मिळवून देण्यासाठी आम्ही करणार आहोत, असं जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजित सिंह शिंदे म्हणाले.
जिल्हा दूध संघाचे जे आता जे डॉग बंद करून फक्त केगावला संकलन ठेवणार हे असं काल त्यांच्या मीटिंगमध्ये ठरवलं. म्हणजे तालुक्यातले जे दूध उत्पादक शेतकरी किंवा जे संस्था आहेत ह्यांनी काय करायचं ह्या संदर्भात आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो.